अधिकारी, आमचे माजी आमदार, आमचे पदाधिकारी या सगळ्यांना घेऊन प्रत्यक्ष बांधावरती जाऊन आम्ही पाहणी केली की पावसामध्ये काय नुकसान झाले, कारण आम्हाला उद्या रिपोर्ट करायचा आहे. काल स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही मंत्रीगण संपूर्ण काही तालुक्यांमध्ये फिरले, त्यांनी पाहणी केली, काही हवाई पाहणी केली, काही उतरून पाहणी केली. आणि त्यामुळे आम्हाला जी काय जबाबदारी आहे की शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन वस्तुस्थिती आणि परिस्थिती, त्यात आमचे सर्व अधिकारी, आम्ही सर्व, आमचे माजी आमदार, आमचे काही सहकारी, या सगळ्यांना घेऊन आज आम्ही जवळजवळ 10 गावं केली. त्यामध्ये लवे असेल, महेशगाव असेल, पापनज असेल, रिधोरी असेल, पुरी हवालदिल झालेलं आहे. आमच्या अधिकारी वर्गांना पूर्ण सांगितलेलं आहे की सगळ्यांचे पंचनामे करणं गरजेचं आहे. काल स्वतः मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आदेश पारित केलेले आहेत. आज आम्ही त्या मंडळींना सांगतोय, आपणही त्या मंडळींना सहकार्य करायचं, कारण काही ठिकाणी आतमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही आहे, एवढा ढोपारच्या वरती चिखल साचलेला आहे, पाय तेपर्यंत जात आहे. घरांमध्ये ती पण परिस्थिती आहे लव्यासारख्या गावामध्ये. आणि अशा वेळेला सगळ्यांचे पंचनामे योग्य रीतीने व्हावे असा आम्ही आदेश पारित केलेला आहे. आमचे प्रांत, तहसीलदार, आमचे शेतकी खात्याचे अधिकारी, कृषी अधिकारी, आम्ही सगळेच मंडळी आणि आमचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या व्यथा आम्ही ऐकल्या, त्यांचं जे हवालदिलपणा झालेलं आहे ते आम्ही पाहिलेलं आहे. आणि ठीक आहे, आता हा पार्ट आला आपल्या निसर्गाच्या हातामध्ये आहे, हा तुमच्या हातामध्ये नाही आहे. परंतु या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यांमध्ये 533 मिलीमीटर पाऊस पडतो, तो आत्तापर्यंत 971 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. जर अशा परिस्थितीमध्ये जर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, जवळजवळ 182% पाऊस झालेला आहे. 11 महसूल मंडळात ही अतिवृष्टी झालेली आहे. जवळजवळ 1,97,000 शेतकरी बाधित झालेले आहेत आणि 1,14,000 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. आता एवढं मोठं क्षेत्र बाधित झालेलं आहे, हे जर आज आपण पाहिलं तर फार मोठे नुकसान झालेलं आहे. आणि शेतकरी हवालदिल होण्याचं कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एकतर पूर्वीचं असणारं कर्ज हे माफी व्हावी, त्यानंतर आम्हाला सरसकट पैसे मिळावे आणि जास्त प्रमाणात जो काय आमचा निकष आहे त्या निकषापेक्षा थोडे जास्त पैसे मिळावेत ही त्यांची अपेक्षा. त्यांनी सांगितलं की आम्हाला 1 हेक्टरला किती पैसे खर्च होतात आणि आम्हाला मिळतात किती, या सगळ्या गोष्टीचा विचार आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि आम्ही करणार आहोत आणि कसं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत दिली जाईल याचा आम्ही विचार करणार.
साहेब, जे विमा कंपन्यांचे निकष आहे तर ते निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना भरीव मदत करावी असं राजभवनने मुख्यमंत्री साहेबांना, कृषी मंत्र्यांना देखील बोललेलं आहे. परंतु शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा किंवा कर्जमाफी करावी, तर त्या बाबतीत आपलं सरकार काही पाऊल उचलतं?
काल स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही तो विचार करतोय, नेमकं काय करायचं की जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना होईल, ओला दुष्काळामध्ये होईल का जे झालं, कारण काही लोकांच्या घरामध्ये नुकसान झालेलं आहे, काही लोकांच्या गुरं मेलेली आहेत, काही अनेक वेगवेगळ्या ह्याच्या झालेल्या आहेत. त्यामुळे तो सगळा विचार करून बोलले आम्ही तो योग्य निर्णय घेऊ आणि तो शेतकऱ्यांच्या फायद्याचा असेल, शेतकऱ्यांच्या उपयोगाचा असेल.
बार्शी तालुक्यात झालेला म्हणजे महापूर आला प्रत्येकच नदीला, त्याच्यामुळं नदी पात्राबाहेर साधारणतः 1 किलोमीटर रुंद वाहत होती.
शेतीचं
म्हणजे 25 मीटरचं जर तिचं पात्र असेल तर ती साधारणतः 1000 मीटरमधून अशी वाहत होती नदी. त्या वाहण्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतातली माती वाहून गेली. तर असं जे नुकसान झालं आहे त्याच्याबद्दल पुन्हा काय तुम्ही काय घेणार आहे?
पात्राच्या बाहेर आलेलं पाणी हे जिथे वाट फुटेल तिकडं गेलेलं आहे, गावामध्ये शिरलं, शेतामध्ये शिरलं, शेतं खरवडून नेली, या सगळ्या पिकांचे नासधूस झाले. सगळ्या आता जे झालं आहे ते प्रत्यक्ष आमचे अधिकारी आणि आमचे कर्मचारी त्याचे पंचनामे करतायत. त्याच्यामध्ये आम्हाला डिटेल येईल किती शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे, किती पिकाचं नुकसान झालेलं आहे, किती पात्र बाहेर गेल्यामुळे आजूबाजूचा काठ खरडून नेलेला आहे. या सगळ्या गोष्टी आम्हाला कळल्यानंतर त्याचा पुढचा विचार करणार आहोत. मग काय शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं का त्यांना भरीव मदत द्यायची किंवा काय, हा विचार आम्ही बसून ठरवू.
इतर राज्यामध्ये
साहेब, कृषी विभाग आणि महसूल विभागाचं काम चांगलं आहे, परंतु बँका कुठेतरी तगादा लावत आहेत शेतकऱ्यांना आणि बऱ्याच शेतकऱ्यांची तक्रार आहे की ते बँकेत जर पैसे असतील तर ते कट करून घेत आहेत. बऱ्याच खातेदारांचे शेतकऱ्यांचे अकाउंट लॉक केलेले आहेत बँकेने आणि नोटिसा पण पाठवले तुरंत या आठवड्यामध्ये.
ठीक आहे, म्हणणं आपलं बरोबर आहे, पण ठीक आहे, त्याचा विचार आम्ही करतोय की नेमकं काय करायचं आहे. कारण तसं पाहायला गेलं शेतकरी पण जगला पाहिजे आणि बँका पण बुडता कामा नये. त्या दोन्हीचा समतोल राखून आत्ताची परिस्थितीच्या अनुषंगाने पहिला शेतकऱ्याला जगावं असं आम्हाला वाटेल, ते आम्ही करू.
सर, सध्या तरी शेतकरी चिंतेत आहे, परंतु दिवाळी गोड होईल असं वाटतं का?
काल स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, त्यामुळे तो शब्द खरा ठरेल आणि दिवाळी गोड होईल.
सर, बार्शी तालुक्यामध्ये दोघा जणांनी आत्महत्या केलेली आहे, तर त्या कुटुंबियांना काय सरकारकडून मदत मिळेल का काय असं?
मगाशी राऊत आम्ही सगळे आमचे कार्यकर्ते आम्ही तिथं जाऊन भेट देऊन आलो आणि तिथली परिस्थिती पाहिली, फार भयावह परिस्थिती होती. त्यांचं घर पाहिलं, त्यांचं कुटुंब पाहिलं, अंगावरती शहारे आले आमच्या. आणि म्हणून जी जास्तीत जास्त मदत सरकारकडनं करता येईल ते आम्ही करू. आम्ही थोडीशी तात्पुरती मदत त्यांना दोघंजणं करून आलेलो आहोत, परंतु आम्ही ठरवतोय की शासनाच्या निकषामध्ये काही बदल होऊन, कारण एकदम तरुण पोरगा तो त्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि त्यासाठी त्याला जास्त मदत मिळावी हे आम्ही ठरवतो.
एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळावी अशी या भागातील शेतकऱ्याची मागणी आहे. त्या दृष्टीवर शासन स्तरावर काय विचार चालू आहे का?
होय, कालच मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना ह्या मंडळींनी मागणी केलेलीच आहे की आम्हाला 50,000 रुपये मिळावे. आपलं म्हणणंही बरोबर आहे आणि आत्ताच्या वस्तुस्थितीच्या परिस्थितीच्या नुसार शेतकरी मागतात ते काय चुकीचं मागतात अशातला भाग नाही आहे आणि त्याच्यावरती आम्हाला सरकार म्हणून थोडा विचार करून जी काय मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना योग्य भरीव मदत करू.
पंचनाम्याची वाट न पाहता तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काय पैसे येतील का?
ते आता आम्ही ठरवतोय, परंतु आम्हाला असं वाटतंय जे पंचनामे करतो ते आम्ही जलद गतीने करतोय. आमचे सर्व अधिकारी, तलाठी सगळे कामाला लागले, कृषी खात्यातले अधिकारी. तर मला वाटतंय की या नवरात्रीच्या अगोदर हे सगळे पंचनामे मिळाले तर आम्ही दिवाळीच्या अगोदर जे मगाशी सांगितलं त्याला आम्ही पैसे टाकायला सुरू.
अनेक शेतामध्ये अजून पाणी आहे, पंचनामा करायला उशीर लागणार आहे.
असू द्या ना, पाणी असलं तर हरकत नाही, ड्रोननी जरी केलं तरी चालेल, ते पण करतोय आम्ही, तो पण विचार करतोय.
थोडी तात्काळ मदत झाली शेतकऱ्यांना तर तेवढाच आधार होईल.
कारण आता आम्हाला कळतंय बार्शी तालुक्यामध्ये किती आता आम्हाला हे अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे की 11 महसूल मंडळामध्ये हे नुकसान झालेलं आहे, त्यामध्ये शेतकरी किती बाधित, जमीन किती बाधित, त्या अनुषंगाने आम्ही सुरू करू.
धन्यवाद.